सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाचं औचित्य साधून सांगली जिल्हा पोलीस प्रशासनामार्फत विद्यार्थ्यांना प्रबोधन व मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन पोदार इंटरनॅशनल स्कूल सांगली येथे करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली तथा सचिव जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी समिती N C O R D, प्राचार्य श्री जी बी पाटील, पोदार इंटरनॅशनल पोदार इंटरनॅशनल स्कूल सांगली यांच्या उपस्थितीत सदरचा कार्यक्रम पार पडला. महाराष्ट्र गीत गायनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व मार्गदर्शन प्राचार्य श्री जी बी पाटील, पोदार इंटरनॅशनल स्कूल सांगली यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर सदर कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्वांना श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी मार्गदर्शन केलं. तसेच श्री अमन शेख, पोलीस उपनिरीक्षक एन सी बी मुंबई यांनी सर्वांना अंमली पदार्थाचे सेवन केल्याने होणारे दुष्परिणाम व त्यावरील उपाययोजना याबाबत ऑनलाईन प्रबोधन व मार्गदर्शन केलं. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी अंमली पदार्थापासून अलिप्त राहण्याची शपथ घेतली. सदर कार्यक्रम दरम्यान पोलीस विभागाने अंमली पदार्थ विरोधी तयार करण्यात आलेले व्हिडिओ तसेच शिक्षण विभागामार्फत जिल्ह्यातील सर्व शालेय विद्यार्थ्यांमार्फत अंमली पदार्थ विरोधी तयार करण्यात आलेले व्हिडिओ दाखवण्यात आले. पोलीस निरीक्षक श्री सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी आभार व्यक्त करून राष्ट्रगीत गायनाने कार्यक्रमाची सांगता झाली. सदर कार्यक्रमास पोदार इंटरनॅशनल स्कूल सांगली येथील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक तसेच पोलीस अधिकारी व अंमलदार हजर होते. सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे हद्दीत जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त ठिकठिकाणी अंमली पदार्थ विरोधी शपथ, प्रभात फेऱ्या, मेळावे तसेच शाळा व कॉलेजमध्ये विविध मार्गदर्शनपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये बारा ठिकाणी प्रभात फेऱ्या, सव्वीस ठिकाणी पोलीस ठाणे हद्दीतील शाळा, महाविद्यालयात असे कार्यक्रम घेण्यात आले. सर्व कार्यक्रमाचे ठिकाणी विद्यार्थ्यांना सव्वीस जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाचं अनुषंगाने संबंधित पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांच्यामार्फत प्रबोधन व मार्गदर्शन करण्यात आलं. त्याचप्रमाणे सर्व पोलीस ठाणे हद्दीत अंमली पदार्थ विरोधी दिनाचं अनुषंगाने पोस्टर्स व बॅनर्स लावण्यात आले. सांगली जिल्हा पोलीस दलाने आज रोजी घेण्यात आलेल्या अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीवर कार्यक्रमास शाळा व महाविद्यालयातील दहा हजारपेक्षा जास्त विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते.